अक्कलकोट शहरातील जनतेने भारतीय जनता पार्टी आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या विकास कामांवर विश्वास दाखवून आपल्याला भरभरून मतदानरूपी प्रेम दिले असून जनतेने जो विश्वास आपल्यावरती दाखविला आहे त्या विश्वासास आपण कधीही तडा जाऊ देणार नाही, असं अक्कलकोट नगर परिषदेचे भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष मिलन कल्याणशेट्टी यांनी बोलताना अक्कलकोटच्या जनतेचे आभार मानले.
अक्कलकोटवासियांचे मी मनपूर्वक धन्यवाद मानतो. अक्कलकोटच्या राजकारणात पहिल्यांदाच इतक्या मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून व माझ्यासोबत बावीस नगरसेवक निवडून आले. हे प्रेम पाहता आमदार सचिन कल्याणशेट्टी व फडणवीस साहेबांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर आम्ही निवडून आलेलो आहे. त्याचप्रमाणे भविष्यात कधीही न संकोच करता अक्कलकोटच्या विकासासाठी आणि अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकास आराखडा राबवण्यासाठी आम्ही चोवीस तास कटिबद्ध आहोत.
तर यावेळी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष महेश बिराजदार यांनी बोलताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वात झालेल्या नगर परिषदांच्या निवडणुकीत भाजपाला घवघवीत यश मिळाले असून ज्या ठिकाणी भाजपा कमी पडली त्याचं आत्मपरीक्षण करून येणाऱ्या निवडणुकीत निश्चितच वेगळे चित्र दिसेल, असं युवा मोर्चाचे अध्यक्ष महेश बिराजदार यांनी बोलताना सांगितलं.
आपल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये हा नगर प- परिषदा आणि एक नगरपंचायत आहे. त्यापैकी नगरपंचायत अनगर या ठिकाणी भाजपचा झेंडा रोवला गेलेला आहे. अक्कलकोट आणि मैंदर्गीमध्ये दोन्ही नगर परिषदेवरती भाजपचा झेंडा रोवला गेलेला आहे. आणि एकंदरीत सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सहा नगरपरिषदा आणि एक नगरपंचायतपैकी मित्र पक्षाच्या म्हणजे भाजपच्या तीन, मित्र पक्षाच्या दोन अशा एकंदरीत पाच पाच जागा महायुतीच्या आलेल्या आहेत. आणि दोन ज्या जागा आहेत पंढरपूर आणि मंगळवेढा या ठिकाणी स्थानिक गटाची सत्ता आलेली आहे. आणि अशा पद्धतीने भाजपाचं वर्चस्व सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय सचिनदादांच्या नेतृत्वामध्ये हे दिसून आलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण म्हणतोय महाविकास आघाडीची एकही नगर परिषद किंवा नगरपंचायत त्यांच्या नावावर त्यांना निवडून आणता आलेली नाही, यातच खरा भाजपचा मोठा विजय आहे. आणि मला असं वाटतं की ज्या नगर परिषदा आपल्या हातून निसटता आपली हार जी झाली त्यामध्ये आपले नगरसेवक जास्त निवडून आलेले आहेत, पण नगराध्यक्ष पदाचं सीट गेलेलं आहे. मग अशा ठिकाणी थोडंसं आत्मचिंतनाची गरज पक्षामध्ये आहे आणि आगामी काळांमध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये ते सुद्धा शंभर टक्के भरून काढली जाईल असा विश्वास पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती आहे.
अक्कलकोट नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्षासह पंचवीस पैकी बावीस जागांवर भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांची वर्णी लागली असून मैंदर्गी नगर परिषदेत नगराध्यक्षासह अठरा नगरसेवकांची वर्णी लागल्याने अक्कलकोट तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहावयास मिळत असून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत याचा फायदा निश्चितच भाजपला होण्याची शक्यता नाकारता येत नाही.